बाबा करा, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर. हा राईट. मोठी मोठी ती सरदार असे किती केली ठार, मोठी मोठी ती सरदार असे किती केली ठार.
जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार.
अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना आई भवानीने तलवार दिली. त्या तलवारीची ताकद माय बापा हो ऐका, भल्या भल्या शत्रूंना घाम फोडणारी तलवार. तलवार ही शिवबाची आई भवानीच देण,
तलवार ही शोभाचे आई भवानीचं देण,
रक्त पिऊन वैर्याच तिने भागविली तान.
रक्त पिऊन वैर्याच तिने भागवले तान.
शिवरायाचं रूप पाहून टाळ टाळ, शिवरायाचं रूप पाहून थर कापला सरदार.
जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार.
राजा माझा
छत्रपती
टाळ टाळ, राजा माझा छत्रपती शिवराज शोभला भला.
सिंहगडाच्या पायथ्याला मावळ्या लोचना, सिंहगडाच्या पायथ्याला मावळ्या लोचना.
दुष्ट मारण्या
खडग घेतले,
दुष्ट मारण्या खडग घेतले संघटित मावळे.
स्वराज स्थापन केले ज्याने मनगटाच्या बळे, स्वराज स्थापन केले ज्याने मनगटाच्या बळे.
संत तुकाची.
साथ लाभली.
अरे माझ्या जगद्गुरु तुकोबारायाच्या कीर्तनात छत्रपती शिवाजी महाराज येऊन कीर्तन ऐकायचे. त्या कीर्तनाची ताकद माय बापा हो. राजाच्या जीवनामध्ये नीती आली. साळी माळी तेली कुंभार धनगर 18 पगड जातीचे लोक सर्वांना सोबत घेऊन ही नीती राजाने पाळली आणि अन्यायाच्या विरोधात लढाई लढली. संत तुकाची साथ लाभली, हळूहळू खेळ चालू आहे का? हे फक्त राजकारणाची पोळी भाजण्याकरता भडका भडकीचं काम चालू आहे, दुसरं काही नाही महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या जाती धर्माला धरून चालले आणि मराठा समाज सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणार आहे, सगळ्याला आपलं म्हणणार आहे. म्हणून आज गरज आहे मराठा समाजाला, सगळ्या समाजाने मराठा समाजाला आपलं म्हणावं, ही काळाची गरज आहे. म्हणून माझ्या समाजाने छत्रपती शिवाजी महाराज असो, जरांगे पाटील असो, नेहमी सांगितलं माझ्या समाजाने कोणाला दूर केलं नाही आणि करणार पण नाही. पण आज गरज आहे प्रत्येक समाजाने आम्हाला साथ द्यावी. तुकोबारायाच्या कीर्तनातली नीती छत्रपती शिवाजी महाराजांनी पाळली. संत तुकाची साथ लाभली, संत तुकाची साथ लाभली, पंथ पाळली नीती.
साथ लाभली, जात पात ना धर्म मानिला रायाची नीती, जात पात ना धर्म मानिला रायाची नीती.
अरे गाई गुराची हत्या झाली, गाई गुराची हत्या झाली, नारी जातीची अब्रू गेली, बिघडून गेला, बिघडून गेला माणूसानिक माणुसकीचा सुंभ. आणि अशा अवस्थेमध्ये 19 फेब्रुवारी 1630 माणूस हा माणूस राहिला नाही, सैतान झाला. आणि पापरूपी अंधकाराला दूर करण्याकरता एक शिवबिंब उदयाला आलं शिवनेरी किल्ल्यावर. बिघडून गेला माणूसानिक माणुसकीचा सुंभ.
धनाधारे शिवनेरीवर उगवले शिवबिंब, धनाधारे शिवनेरीवर उगवले शिवबिंब.
अशी जिजाऊ,
असाच शिवबा,
अशी जिजाऊ, असाच शिवबा, कोणी नाही पुन्हा.
म्हणून म्हणतो मावळ्यानो जय भवानी म्हणा, म्हणून म्हणतो मावळ्यानो जय भवानी म्हणा.
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी महादेव.
हर हर.